रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून आज आपण संवाद साधत आहोत मोडनिंब येथील नटरंग कला केंद्रामधील नंदा उमा इस्लामपूरकर संगीत पार्टीच्या संचालकेशी. उमाजी, लोककला जतन करण्यासाठी आणि लोककलेचे संरक्षण करण्यासाठी एक संगीतप्रेमी, एक कलावंत म्हणून शासनाकडून तुमची कोणती अपेक्षा आहे?
शासनाकडं एकच अपेक्षा आहे की जे महाराष्ट्रभर जे कलाकार खेडोपाडी म्हणा, शहरगावात म्हणा, आयुष्यभर त्यांनी कलेत ओतलेलं असतं, आयुष्य त्यात त्यांचं निघून गेलेलं असते त्या कलेत, त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका ना. ही DJ जे आले आता एक वस्ताद किंवा एक मास्तर त्याच्या मागं अख्खं कुटुंब असतं आणि हे पार्टीमध्ये चालतं किंवा कार्यक्रम, एक कार्यक्रम झाला म्हणून काय माणसाचं घर भरत नाही, म्हणजे वर्षभर त्याच्यावर खात नाही. तर एका एका ग्रुपमध्ये 20-20 लोकं असतात, त्याच्यामागं किती लोकं असतात. मग तुम्ही ही संगीत बारी ही तुम्ही चालू ठेवा आणि ही DJ बंद करा. सरकारकडं एकच अपेक्षा आहे, तुम्ही लाडकी बहीण लाडका भाऊ काय ते आहे, मग लाडके कलाकार का नाहीत, लाडकी कलावंतीन का नाही, लाडका वस्ताद मास्तर का नाही? हां, त्यांना बी तुम्ही लाडकं करा ना. तुम्ही सगळ्या जगाचं ती मनोरंजन करतात कलाकार, त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताना लाडकी बहीण म्हणजे स्वयंपाक केली म्हणून तेच मोठे झालेत का? त्यांना बी तुम्ही त्यांचं बंद करू नका असं नाही म्हणत, पण लाडके कलाकार पण तुम्ही योजना काढा ना. महाराष्ट्रात लाखो कलाकार पडलेत कानाकोपऱ्यात, त्यांची उपासमार एक एक तडफडून मारायला आलेत, वृद्ध आश्रममध्ये टाकून दिलेले आहेत, त्याच्याकडे तुम्ही बी लक्ष द्या ना सरकार. आणि पहिल्या स्टार्टिंगला ही DJ बंद केला पाहिजे, तरच हे नवीन पिढी सुधारणार, नाहीतर घरोघरचे पोरं बिघडून घरं बरबाद होणार. तर लवकरात लवकर कलाकारांना पैसे करा, लाडकी बहीण लाडका वस्ताद लाडका मास्तर अशी योजना सुरू करा, अशी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.
म्हणजे लोककलेच्या माध्यमातून आपल्या आसपासच्या लोकांचं मनोरंजन करण्याचं काम करणारे कलाकार सरकारच्या योजनेपासून उपेक्षित आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण लाडका भाऊ अशी योजना सुरू केली आहे, त्याचप्रमाणे लाडका कलाकार ही योजना सुरू करावी अशी विनंती यानिमित्त कलावंतांनी केलेली आहे. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री याची दखल नक्कीच घेतील. धन्यवाद.